नाकोडे रस्त्यावरील खड्डे बुजवणार तरी कोण? गिरणा पुलाच्या दुतर्फा खड्ड्यांमुळे अपघाताला निमंत्रण. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. कळवण नाकोडे रस्त्यावर आणि गिरणा पुलाच्या दुतर्फा मोठमोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. सध्या झालेल्या पावसामुळे साईलॉनजवळ आणि नाकोडे गिरणा पुलाच्या दुतर्फा मोठमोठे खड्डे पडले आहेत. परिणामी रात्री व अपरात्री या खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने अपघातांचे प्रमाण वाढले आहे. याबाबत Marathi Kesari न्यूजने मागील महिन्यात बातमी प्रसिद्ध करताच खडबडून जागे झालेल्या कळवण सार्वजनिक बांधकाम विभागाने थातुरमातुर मुरूम माती टाकून अर्धवट खड्डे बुजवून नागरिकांच्या तोंडाला पाने पुसली. मागील आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाने या रस्त्यावरील मात्र खड्ड्यांची जैसे थे स्थिती झाली आहे. हा रस्ता कळवण कृषी उत्पन्न बाजार समिती व नाकोडे उपबाजार समिती यांना जोडणारा असल्याने हजारो शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीसाठी व प्रवास वाहतुकीसाठी हा महत्त्वाचा एकमेव मार्ग आहे. डांगसौंदाणे परिसरातील 38 खेडे व पुनंद खोऱ्यातील 25 ते 30 गावांना जोडणारा हा मार्ग ST bus वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. गिरणा पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्यावर 1.5 ते 2 फुटाचे मोठमोठे खड्डे पडले आहेत, तर रस्त्यावरील पावसाचे पाणी पुलाच्या कडेला वाहत असल्याने पुलाच्या डाव्या बाजूच्या कठड्याचा सुरुवातीचा काही भाग खचत चालला असून पावसामुळे खोल खड्डा पडलाय. रात्रीच्या अंधारात या खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने मोठा अपघात होऊन मनुष्यहानी होण्याची शक्यता वाहनधारकांनी व्यक्त केली आहे. नाकोडे उपबाजारातील लिलाव झालेली कांद्याची ट्रॅक्टर व इतर विक्री झालेला शेतमाल व्यापाऱ्यांच्या शेडवर खाली करण्यासाठी वाहन सतत ये जा करीत असतात. अशावेळी कळवण नाकोडा रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक विस्कळीत होऊन खोळंबा होतो व इतर वाहनधारकांनाही त्रास होतो. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याची दुरुस्ती व डांबरीकरण करून कायमस्वरूपी पक्का रस्ता करावा अशी मागणी पुनंद खोऱ्यातील शेतकरी, वाहनधारक व नागरिकांनी केली आहे. Marathi Kesari News साठी तालुका प्रतिनिधी साहेबराव निकम, कळवण.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.